हॅलो फ्रेंड, तर मी आता रानामध्ये आलो होतो मकाच्या आणि आता आंबवणी द्यायचं आहे. मका बाई एवढी झालेली आहे आणि पेरून केली होती ट्रॅक्टरनी, तर मस्त छानपैकी मका आलेली. काही जण म्हणतात पेरून मका चांगली येत नाही, मग हाताने लावायला पाहिजे, पण माझ्या हिशोबाने मी पेरून पाहिली यावेळेस तर छानपैकी आलेली आहे मका. आणि खाली पण मकाच केलेली, ती पण छानपैकी आलेली. तर हे बघा, तर पाणी भरावं लागेल. ते ब- बुधवारपासून लाईट येईन पहाटची, सक पहाटे चार ते अकरा वाजेपर्यंत लाईट राहील. मग भरून काढावं लागेल मका. तर जिऱ्या मारावं लागेल, तणनाशक गबळ, तर अजून गबळ बारीक आहे पण मारावंच लागेल हिऱ्या तणनाशक आणि ते. टाईम नाही आहे तर ह्या याच्यामध्ये कोळप हाकलं ना सायकलीचं लय भारी भुसवटा बसन बरं का, पण टाईम नाही आपल्या इथं. असं मधोमध या सरीच्या मधोमध हाकलं ना सायकलीचं कोळपं लय भारी होईल, पण टाईम भेटणार नाही, त्याच्यामुळे फवाराच मारावा लागणार आहे. तर चला.
फ्रेंड, तर आता संध्याकाळचे साडेसात वाजले आणि मामांनी ना म्हणजे गावातून आणलं आहे मटण. तर चला मस्त अशी काळी भाजी बनवायची मटणाची. त्यासाठी इकडे कांदा कापून ठेवला तोपर्यंत मी मामा येईपर्यंत, आणि मसाला पण वाटून ठेवला आहे मिक्सरमधून, काळा मसाला काढून घेतला. आणि इकडे थोडंसं सफेद भात पण टाकला आहे, म्हणजे झाला पण सफेद भात केला. आता मी म्हणजे उकडायला टाकून देणार आहे मटण. त्यासाठी थोडंसं गरम पाणी पण केलं आहे इकडं. त्यानंतर इकडं कुकरमध्ये ना मीठ, हळद आणि धना पावडर टाकून ना उकडायला टाकून दिलं आहे कुकरमध्ये. तर आता तीन चार शिट्ट्या म्हणजे चार चार शिट्ट्या होऊन देऊ. चार शिट्ट्यामध्ये मटण शिजून जाईल. आणि पिल्लूचं ओय ओय शर्ट तोंडात घालती काय? होय, थंडी वाजती तुला पिल्लू? काय चालू आहे? सोनू दीदीला अभ्यास करू लागतीये नाही का पिल्लू? तू पण अभ्यास करती बाबू.
मोठी झाली पुस्तकं फाडायला पाहिजे.
मग मोठी झाली पा अजून सहा महिन्यांनी वर्षाची होईल ना. हा ती म्हणते हा हा. अंगावर तर आम्ही काही ठेवतच नाही हाय ना पिल्लू? अंगावर नाही ठेवायचं ना काही. अरे बाबू का म्हणती? हम्म सोनू दीदी काय म्हणते बाई, अजून सहा महिन्यांनी मोठी झाली तू अभ्यास नाही करून द्यायची म्हणे. खरंच नाही करून द्यायची बरं का सोनू तुम्हाला. पेन घेऊन पळण, वहीच घेऊन पळण, मला करायचा अभ्यास. तू अशी म्हणशील ना मला पण करू दे अभ्यास. या काय हे पुस्तक घेतलंय ना तिनं. तू घेतलं? झोपी आली काय? गंमत झोपी आली. हा काय काय हसलं हसलं हसलं. ओ ओ काय, चला बाबा मला भाकरी करायची आहे गरम गरम चुलीवर. खेळा तुम्ही, अभ्यास करा, खेळा. Bye bye.
Hello friend, तर आत्ता बनवायची आहे मित्रांनो चिकनची भाजी. तर चिकन उकडून घेतलं आहे आणि इकडं मसाले काढले, इकडं चालले तेल टाकले, मसाले घेतले ना,
हम्म.
पत्ताच करा घटफूट मस्त. बाकी कोणते मसाले घेतले ते?
सगळेच मसाले घ्यावे लागते, तुम्ही का शिकायचे? लाल तिखट, एव्हरेस्ट मसाला, शेंगदाणे झटका, कोथिंबीर मसाला, सावदा मसाला,
कोथिंबीर, हम्म.
सगळे मसाले घ्यावं लागते. ते त्याला परतून घ्यावं लागत.
तरी लगेच येते.
थंडीचं आहे ना,
हम्म. थोडं मग
घरच्या कोंबड्या असले भर राहत, पण आता सगळं विकत आणून करावं लागत.
हम्म.
असं मऊ मस्त टाकून द्यायचं, मसाला खोलून घ्यायचा.
वरून टाकून द्यायचं बरं. वाटलेला मसाला आपल्याला पाहिजे तेवढी भाजी करायची.
हम्म.
हे बघा मस्त अशी तरी आलेली भाजीला. तर आता जेवणच करायचे आम्हाला, तोपर्यंत इकडे आहे ना मी कांदा लिंबू चिरून घेतलाय. स्वयंपाक करून झाला आणि आम्ही सगळे पण बसलोय जेवण करायला. आणि पिल्लू झोपलेली आहे.
भाजी झाली ना, भाजी एकदम मापात झाली दादा होती.
हा हम्म चुलीवरच्या गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि भाजी. आणि थंडीचं कसं चिकन जास्त खाऊ वाटत का?
चिकन, मासे, अंडे.
हम्म थंडीचं हे काय बारीक बरणी घ्या.
नमक पाहू.
तर पिल्लू झोपली आहे त्यामुळे आम्ही सगळे पण बसलो नाही तर एक जण पिल्लू पशीच लागतं है ना.
काय हम्म.
झोपलेली आहे ती निवांत. मग चला म्हणलं आपण तवर जेवण करून घेऊ.
चला.
इकडे घे, मागे घे. त्यांना पळापळी होती परत.
त्यांना द्या त्यांना द्या.
हा, द्या त्यांना जरा पुरी
तर चला मस्त अशी भाजी, कांदा, लिंबू, इकडे सफेद भात पण केलाय.
द्या पुरी.